Malhar certificate मिळालं म्हणजे फुकट वाटणार आहेत का? म्हणजे हिंदूंना हिंदूच्या दुकानामध्ये नितेश राणेंनी सांगितलं म्हणून फुकट वाटलं जाणार आहे का? मंत्री पदावर बसून पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करण्याची सुपारी जर राणेंनी घेतली असेल तर राणे साहेब हात जोडून विनंती आहे, धार्मिक द्वेषाचे धंदे बंद करा. आता तुम्ही मत्स्य उत्पादन मंत्री आहेत का परवाने देणारे सर्टिफिकेटचे मंत्री आहेत हेच कळायला मार्ग नाही. हिंदू असो किंवा मुस्लिम असो, जो जो व्यवसाय करतो तो स्वतःचा स्वार्थ साधत असतो. राणे सुद्धा कुणाला फुकट काही देत नाहीत आणि आयुष्यात कधी राणे फुकट कुणाला देणार सुद्धा नाहीत. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करणार, करा ना, पण शिवरायांचा इतिहास सुद्धा पुसणार का याचं सुद्धा उत्तर द्या. नितेश राणे स्वतःला काय समजतात? नितेश राणे महाराष्ट्राचे मालक झाले का? आमदार म्हणून शपथ घेताना, मंत्री म्हणून शपथ घेताना गोपनीयतेची शपथ घेतली आणि धार्मिक विद्वेष पसरवतात. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करणार, करा ना, पण शिवरायांचा इतिहास सुद्धा पुसणार का याचं सुद्धा उत्तर द्या. अहो, जिथं छत्रपती संभाजी राजांना संगमेश्वरामध्ये कोकणातच पकडून दिलं, कोणी पकडून दिलं? कोण आहे ते अनाजी पंतांची पिलावळ? राणे त्यांचा का बंदोबस्त करत नाही? फक्त हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध हिंदू हाच फक्त त्यांनी ठेका घेतलाय. ज्यावेळेस मराठ्यांच्या इतिहासाची बदनामी होते त्यावेळेस सगळे राणे कुठल्या बिळात असतात याचं उत्तर महाराष्ट्राला मिळणार आहे का नाही? मुख्यमंत्री किती दिवस नितेश राणेंना पाठीशी घालणार? खरं तर नितेश राणेंची मंत्री पदावर राहण्याची पात्रता सुद्धा नाही, हकालपट्टी झाली पाहिजे. कारण एक आमदार भारतीय राज्यघटनेला प्रमाण मानून गोपनीयतेची शपथ ज्यावेळेस घेतो त्यावेळेस कुणाचाही द्वेष मत्सर करणार नाही अशी भूमिका घेतो, अशी शपथ घेतो. मंत्री पदावर बसून पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करण्याची सुपारी जर राणेंनी घेतली असेल तर राणे साहेब हात जोडून विनंती आहे, धार्मिक द्वेषाचे धंदे बंद करा. आता काय नवीनच पिल्लू सोडलं, मल्हार सर्टिफिकेट. आता तुम्ही मत्स्य उत्पादन मंत्री आहेत का परवाने देणारे सर्टिफिकेटचे मंत्री आहेत हेच कळायला मार्ग नाही.
जय मल्हार म्हणणारे खंडोबाच्या समोर जाऊन नतमस्तक होणारे आणि प्रत्येकाचं तुमचं आमचं कुलदैवत खंडोबा म्हणून सांगणारे, आता काय फक्त ज्या चिकन मटन किंवा मासे विक्रीच्या दुकानाचं नाव मल्हार असेल किंवा त्याच्याकडे ते सर्टिफिकेट असेल म्हणजे तो हिंदू आणि मग त्याच्याकडूनच खरेदी करायचा, हा कुठला धंदा आहे? हिंदू असो किंवा मुस्लिम असो, जो जो व्यवसाय करतो तो स्वतःचा स्वार्थ साधत असतो, फुकट कुणाला काय देणार नाही. मल्हार सर्टिफिकेट मिळालं म्हणजे फुकट वाटणार आहेत का? म्हणजे हिंदूंना हिंदूच्या दुकानामध्ये नितेश राणेंनी सांगितलं म्हणून फुकट वाटलं जाणार आहे का? अजिबात नाही. राणे सुद्धा कुणाला फुकट काही देत नाहीत आणि आयुष्यात कधी राणे फुकट कुणाला देणार सुद्धा नाहीत. मग हे मल्हार सर्टिफिकेट काय भानगड आहे? काय गरज आहे मल्हार सर्टिफिकेट काढायचं आणि त्या नावावर मटण विक्री, मासे विक्री किंवा चिकन विक्री करायची? मल्हार सर्टिफिकेटचा आणि याचा काय संबंध आहे? मग खंडोबाला तुम्ही फक्त विक्री करणाऱ्यांच्या निगडीत ठेवणार का? खंडोबा जे कुलदैवत आहे ते शाकाहारी प्रतीक आहे का मांसाहारी आहे? कधी विचारलंय राणेंनी? कधी चिकित्सा केली? काय चालवलंय महाराष्ट्रामध्ये? याच मित्रांनो प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे लाडकं युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, Santosh Shinde ऑफिशियल किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र, बिलकुल 100% सबस्क्राईब करा, फॉलो करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, संपर्कात राहूया. जातीवादी, मनुवादी, कळपाने धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्यांच्या विरोधात या पुरोगामी महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून आपण चर्चा करत राहिलं पाहिजे. शिंदे बोलत आहेत, शिंदे बोलणार, शिंदे आपलं परखड मत मांडणार म्हणून आपल्या समोर आलेलो आहे. श्री खंडोबा देवस्थान आपल्या जेजुरीचं, लहानपणापासून जेजुरीला तुम्ही आम्ही सगळेजण जातोय. लग्न झाल्यानंतर सुद्धा नवरा नवरी तिथं जाऊन नतमस्तक होतातच. संसाराची सुरुवात आपल्या कुलदैवतेला नमन करूनच प्रत्येक जण करतो.
माझ्या वाचण्यात आतापर्यंत खंडोबाचा इतिहास, एक तर ते स्वतः शुद्ध शाकाहारी आणि कुठल्याही खंडोबाचं तुम्ही चित्र पहा, लहान लहान प्राणी त्यांच्या आसपास उभे असताना दिसतात. मग शेळी असेल, मग एक छोटस कुत्र्याचं पिल्लू असेल, गाई असतील. खंडोबा म्हणलं की कृषी प्रधान राजा. खरं तर आपले सगळे जे काही महापुरुष आहेत ते कर्तृत्वान माणसं, कर्तृत्वान वारसा जपत शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर इथल्या भूमिपुत्रांसाठी लढलेली ही सगळी माणसं आहेत. त्यांना नंतर देवत्व प्राप्त झालं. मग ही सगळी महान माणसं एखाद्या थोतांडामध्ये, कर्मकांडामध्ये किंवा एखाद्या सरकारी योजनामध्ये तुम्ही त्यांना प्रायव्हेट लिमिटेड करणार का? राणेंना काय वाटतंय, राणेंच्या मनात काय आहे याला अजिबात किंमत नाही. लोकांच्या मनात काय आहे याला किंमत आहे. राणे आज ह्या पक्षात आहेत म्हणून ते हिंदुत्ववादी चर्चा करतात. उद्या त्यांचं तिथंही कुरबुरलं किंवा काय वाद झाले ते दुसऱ्या पक्षात जातील, स्वतःचा पक्ष काढतील. काढलेला होता. राणे नेहमी मुस्लिम देश पसरवण्याचं काम करतात. जे जे वाईट आहेत त्यांचं समर्थन कोणीच करणार नाही. कुठल्याही जाती धर्मातला विकृत माणूस असू द्या, विकृती ही कायद्याने ठेचलीच गेली पाहिजे, कठोर शासन झालंच पाहिजे. परंतु सध्या झालंय काय, धर्माच्या नावावर राजकारण करायचं, धर्माच्या नावावर विद्वेष पसरवायचा आणि स्वतः लाईमलाईट मध्ये राहायचं, सतत मीडिया ट्रायल करायची, याच धंद्यातून विद्वेषाचं विष पेरत राहायचं. हे राणेंचा आजपर्यंतचा एक राष्ट्रीय कार्यक्रम राहिलेला आहे. नारायण राणे साहेब असेल, नितेश राणे असतील किंवा निलेश राणे साहेब असतील, ही सगळी तीन राणे मोठी माणसं आहेत, ग्रेट माणसं आहेत राजकारणामध्ये. यांनी स्वतःचा रुतबा तयार केलाय. सामान्य लोकांचा कधी विचार केलाय का? ज्या मल्हार सर्टिफिकेटच्या गप्पा मारतात, राणेंनी तरी कधी कुणाला फुकट तरी दिलंय का? मल्हार सर्टिफिकेट मिळाल्यानंतर कुठला मांस मच्छी विक्री करणारा आपला हिंदू आपल्याकडे आलाय, आपलीच लोक आपल्याकडे आलेत म्हणून काय कमी भावात कोणी देणार आहे का? अजिबात देणार नाही. राणे सुद्धा देणार नाही. राणेंचे सुद्धा मोठे मोठे व्यवसाय आहेत, तिथं जाऊन बघा. आपल्याला हिंदुत्वाच्या गप्पा सांगतात. कधी काळी मराठी माणूस म्हणून त्यांना फार कळवळा येतो. सगळीकडे हिंदी भाषिक आहेत त्यांच्या.
आता त्यांना ते हिंदू म्हणत असतील तर ती वेगळी गोष्ट आहे. आमच्या इथल्या भूमिपुत्रांना रोजगार देऊ शकतात का, हा संशोधनाचा विषय. Malhar Certificate हे महाराष्ट्रातल्या लोकांना त्या ठिकाणी देणार आहेत का हो? महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या हातात रोजगार? युपी, बिहारी, पंजाबी, तिकडले राजस्थानी, गुजराती, मारवाड्यांनी सगळं मार्केट खाऊन टाकलंय. तुम्ही मुंबईत जा, पुण्यात जा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बाहेर राज्यातून आलेल्यांनी सगळं मार्केट ताबा मारलाय. हिंदू हिंदूंकडे सोडावं, नाहीतरी गुजराती मारवाड्यांचेच घरं भरण्यासाठी राणेंनीही Malhar Certificate काढलेलं असावं असा मला संशय निर्माण होतो. कारण माल मसाला त्यांना तिकडूनच रसद मिळणार आहे राजकारणासाठी. Malhar सर्टिफिकेटचा उपयोग कुणाला होणार आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिमांना हे द्यायचं नाही किंवा आपल्या लोकांनी आपल्याकडूनच खरेदी केलं पाहिजे. कोण आपली? आपली लोक आपल्याशी नीट बोलतात का? आपल्या लोकांकडून खरेदी केलं पाहिजे, मान्य आहे. मग हे काय पाकिस्तानहून आलेले आहेत का? बरं, आपली लोक आपला व्यवसाय किती करतात? किती लोक आपली लोक आपल्या व्यवसायामध्ये मुरलेली आहेत? नीट बोलायची तरी राणेंपासून सुरुवात जर केली तर कोणीतरी नीट बोलणारी लोक आहेत का व्यवसायामध्ये आमच्या? मग घरं दुसऱ्यांची भरायची आणि शहाणपणा आपल्याला शिकवायचं हे कशासाठी? सगळं फुल प्लॅन चाललंय. धार्मिक विद्वेषाचे पिल्ल लव जिहादच्या सत्तेवर यायच्या अगोदर बरेच मोर्चे राणेंनी काढले. त्यावेळेस ठाकरेंचं सरकार होतं. राणे सत्तेवर बसल्यापासून 2.5 वर्षात आणि आता ह्या 6 महिन्यामध्ये राणेंनी लव जिहाद बद्दल चर्चा केली का? हे सत्तेमध्ये आहेत ना. बदनामीकारक इतिहास ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर महाराष्ट्रातलेच नितेश राणेंच्या पक्षातले वाचाळवीर अत्यंत वादग्रस्त बोलून बदनामी करतात महाराजांची, त्यावेळेस हे सगळे चंगू मंगू महाराष्ट्रातल्या राजकारणातले जेवढे पोपटपंची येऊन करतात ते सगळे का गप्प असतात? याचं Malhar Certificate मध्ये काही रूपांतर होणार आहे का? नाही होणार. मग का धार्मिक विद्वेष पसरवायचा? मला वाटतं हे धंदे बंद केले पाहिजेत. विष कालवणं, सामाजिक द्वेष पसरवणं आणि तेही सरकारच्या पदावर राहून, घटनात्मक पदावर राहून हे संविधानाला धरून नाही आणि राज्यकर्त्यांना हे शोभत नाही. खरं तर मुख्यमंत्री महोदय असतील किंवा त्यांचे सगळे मंत्रिमंडळ, मार्गदर्शक, प्रशासकीय अधिकारी सुद्धा जर एखाद्याने मंत्री म्हणून, आमदार म्हणून जर शपथ घेतली असेल आणि तो जर शपथ मोडत असेल तर त्यांना त्या पदावरून हकलावं, हकालपट्टी केली पाहिजे, अशी लोकभावना सुद्धा राज्यकर्त्यांनी समजून घेतली पाहिजे. घ्यावं न घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण विष कालवण्यातून काय मिळणार आहे हा संशोधनाचा विषय. राहिला प्रश्न आमच्या भूमिपुत्रांसाठी. नितेश राणे साहेबांनी जर भूमिपुत्रांसाठी रोजगारामध्ये किंवा सगळ्या उद्योगधंद्यामध्ये, सगळ्या कंपन्यांमध्ये भूमिपुत्रांना 95% जर संधी देणारा सरकारी आदेश काढला तर महाराष्ट्रातील माझ्या सहित सगळी जनता नितेश राणेंचं अभिनंदन करेल. पण त्यांच्या सरकारमध्ये आणि त्यांच्यात ती हिंमत आहे का? का फक्त मूळ मुद्द्यापासून दुर्लक्ष करायचं म्हणून विष कालवत बसायचं, हा सुद्धा यांचा राजकीय डाव समजून घेतला पाहिजे. एवढंच मला मांडायचं होतं. सगळं थोतांड आहे, सगळं फेक आहे. मल्हारराव नाव कशामुळे पडलं आणि मल्हार हे नाव बदनाम करण्यासाठी किंवा चुकीच्या ठिकाणी देण्यासाठी विनाकारण काहीतरी षडयंत्र केलं जात आहे असं माझ्या मनात कुठंतरी वाटलं, म्हणून मी आपल्या समोर आलो, बोललो, मांडणी केली. मुद्दा समजून घ्या, कुणाचाही द्वेष मत्सर करायची गरज नाही. सगळ्यांनी गोविंदांनी गुन्ह्या गोविंदानं राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. पटलं तर शेअर करा, कारण तुम्हाला पटलं पाहिजे. पटलं तरच तुम्ही पुढे पाठवणार आहे. फॉलो करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. अन्यथा ही लोक बोलतच राहतील आणि बदनामी करत राहतील, आपल्या लोकांना पेटवत राहतील. हे हजारो कोटीचे मालक झालेत, करोडो कोटीचे मालक होतील. आपण खालीच एकमेकांचे डोके फोडून एकमेकांसोबत वाद घालत बसू. धन्यवाद.